नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. महाराष्ट्र राज्यानं मिळवले राष्ट्रीय पोषण उपक्रमात अव्वल स्थान. बदलापूर घटनेप्रकरणी खासदार नरेश म्हस्के यांनी केल्या भावना व्यक्त आणि वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट प्रकल्पाला लवकरच सुरुवात. महाराष्ट्र राज्यानं राष्ट्रीय पोषक उपक्रमात अव्वल स्थान मिळवले. या उपक्रमांतर्गत अंगणवाड्यांच्या माध्यमातून बालकांचे आणि महिलांचं पोषण सुधारण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. विशेषतः महिलांमध्ये ॲनिमिया आजाराची जागरूकता निर्माण करण्यात आली आहे. राज्यातील 1,10,516 अंगणवाडी केंद्रांमध्ये हा उपक्रम यशस्वीरित्या राबवला जात असून 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना, स्तनदा मातांना तसंच किशोरवयीन मुलींना या उपक्रमाचा लाभ दिला जातोय. यामध्ये एक पेड माँ के नाम आणि चिमुकल्यांची वसुंधरा या अभियानाचा देखील समावेश आहे, ज्यामुळे माता आणि बाल आरोग्याबाबत तसंच अनौपचारिक शिक्षणाबाबतही जागृती केली जाते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा या उपक्रमांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असून या कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्यभरात मातांमध्ये आहाराच्या गैरसमजांबाबत जागृती निर्माण करण्याचं कार्य सुरू आहे. धर्मवीर आनंद दिघे यांच्या ठाण्यात कुठल्याही महिलेला, मुलींवर अन्याय करण्याची कुणाची हिंमत नव्हती. जर कोणी तर दिघे हे त्यांच्या पद्धतीनं उपाय करायचे. आता अक्षय शिंदे हा पोलीस एन्काउंटरमध्ये मारला गेला आणि बदलापूरमधील त्या मुलींना न्याय मिळाला. हे कोणाच्या राज्यात झालं? त्यांचे शिष्य असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पोलिसांच्या पाठीवर आनंद दिघेंवरून शाबासकी, कौतुकाची थाप मारत असतील, अशा भावना शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली. धर्मवीर आनंद दिघे यांच्या ठाणे जिल्ह्यात महिलांवर अत्याचार सहन होत नव्हते. जर कोणी केले तर आनंद दिघे स्टाईलनं शिक्षा द्यायची. तशी शिक्षा कुकर्मा अक्षय शिंदे याला नियतीनं दिली आहे. त्यामुळे आज धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीस्थळावर जाऊन आम्ही त्यांना आदरांजली वाहिली आणि आरोपी ठार झाल्यामुळे फटाके फोडून शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के आणि शिवसैनिकांनी आनंद व्यक्त केला. यावेळेला विरोधी पक्षांच्या भूमिकेवर टीकास्त्र सोडत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत आणि राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांच्यावर निशाणा साधला. बदलापूर घटनेनंतर 30 बस भरून बदलापूर बंद करणारे आणि आरोपीला तात्काळ फाशी द्या, त्याला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करणारे विरोधी पक्ष आता आरोपीच्या एन्काउंटरनंतर विरोधात का भूमिका घेत आहेत? ते दुतोंडी सापासारखे असल्याची टीका करण्यात आली आहे. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांचे PA राहिलेले माजी पोलीस अधिकारी सचिन वाझे यांनी 100 रुपयांच्या खंडणीसाठी ठाण्यातील मनसुख हिरेन यांची हत्या केली, तेव्हा कुठे तुम्ही होतात असा प्रश्न विचारण्यात आला.
हे संजय राऊत स्वतः आरोपी आहेत. पत्राचाळ घोटाळा असेल, मुंबई महापालिकेतला घोटाळा असेल, ते जामिनावर सुटलेले आहेत. त्यांना एकतर पोलिसांविरुद्ध बोलण्याचा अधिकार नाहीये. आणि ते प्रकरण तुम्हाला माहिती आहे, एका महिलेला कशा पद्धतीने त्यांनी शिव्या दिलेल्या आहेत. आधी तिला मुलगी मुलगी म्हणत होते आणि तिची प्रॉपर्टी हडप करण्याकरता कशा पद्धतीने शिव्या दिलेल्या आहेत या संजय राऊतांनी, हे आपण पाहिलेलं आहे. आणि ते काय सरकारचा एन्काउंटर करणार?
आमच्या पोलिसांनी चुकीचं काम करणारे त्यांच्या अंगावर आल्यानंतर त्यांनी शिंगावर घेतलेले आहेत. ही महाराष्ट्रातील जनता, हिंदुस्थानातील जनता त्या पोलिसांचं कौतुक करत आहे. मी त्यांना काल स्वतः भेटलो, एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने भेटलो, डॉक्टरांना भेटलो. त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये कुठल्याही प्रकारची हयगय होणार नाही, कुठेही काही कमी पडणार नाही याची हमी आम्ही त्यांना दिलेली आहे. आणि महाराष्ट्रातील जनता आणि हिंदुस्थानातील जनता तुमच्या पाठीमागे हा शब्द सुद्धा ठाणेकरांच्या वतीने त्या पोलिसांना आम्ही दिलेला आहे.
मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या वर्सोवा ब्रिज ते घोडबंदर गावाजवळील खाडी किनारा विकसित करण्याचा वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट प्रकल्प लवकरच सुरू होणार आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली असून ठेकेदारालाही वर्क ऑर्डर देण्यात आली आहे. या प्रकल्पाचा पहिला टप्पा 150 कोटी रुपयांचा असून पुढील महिन्यात प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल, अशी माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात 2 किलोमीटर लांबीचा खाडी किनारा आकर्षक पद्धतीनं विकसित केला जाईल. पथवे, उद्यानं, खेळाच्या सुविधा, बसण्यासाठी जागा आणि वॉटर स्पोर्ट्ससारख्या विविध सुविधा या ठिकाणी उपलब्ध असतील. गुजरातच्या साबरमती रिव्हरफ्रंटच्या धर्तीवर खाडी किनारा पर्यटन स्थळ म्हणून विकसित केला जाणार आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी सुमारे 2 वर्षांचा कालावधी लागणार आहे. या प्रकल्पासाठी आवश्यक CRZ आणि पर्यावरण खात्याच्या परवानग्या आधीच मिळाल्या आहेत, त्यामुळे काम सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. 23 सप्टेंबर रोजी अक्षय शिंदे आणि ठाणे क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांमध्ये झालेल्या मुठभेडीमध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. ही घटना मुंब्रा बायपासजवळील खडी मशीन डॅम परिसरात घडली. पोलिसांच्या माहितीनुसार अक्षय शिंदेनं पोलिसाची रिव्हॉल्व्हर हिसकावून गोळीबार करण्याचा प्रयत्न केला, ज्याच्या प्रत्युत्तरात पोलिसांनी गोळीबार केला आणि त्यात शिंदे जखमी झाला. त्याला तात्काळ रुग्णालयात नेलं असता त्याचा मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी देखील CID टीमनं मुंब्रा पोलीस ठाणे गाठलं आणि तपास सुरू केला. CIDनं घटनास्थळी पुन्हा तपासणी करण्याचं ठरवले, जेणेकरून या एन्काउंटरबाबत अधिक तपशील उघडकीस येऊ शकतील. CIDनं मुंब्रा बायपासवरच्या घटनास्थळाचा तपास केला होता आणि आज पुन्हा CID team त्या ठिकाणी पोहोचणार आहे. महाराष्ट्रातील गावाच्या कारभाऱ्यांसाठी महायुती सरकारनं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. राज्यातील सरपंच आणि उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे आता गावच्या लोकसंख्येनुसार सरपंचांना दरमहा 6,000 ते 10,000 रुपये तर उपसरपंचांना 2,000 ते 4,000 रुपये मानधन मिळेल. यापूर्वी सरपंचांना 3,000 ते 5,000 रुपये आणि उपसरपंचांना 1,000 ते 2,000 रुपये मानधन मिळत होतं. महाराष्ट्रातील 28,813 ग्रामपंचायतीचे सरपंच आणि उपसरपंचांना या निर्णयाचा थेट लाभ होणार आहे. राज्य सरकारचा हा निर्णय गावपातळीवरील प्रशासनात काम करणाऱ्या सरपंच उपसरपंचांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे, ज्यामुळे स्थानिक पातळीवरील कामकाज अधिक गतिमान होईल.
एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचं अभिनंदन आणि जाणून बुजून एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचं डबल अभिनंदन. असं एन्काउंटर झालं पाहिजे, तोपर्यंत बलात्कारी समाजावर वचक बसणार नाही, हे मी महिला म्हणून बोलते. आम्हाला सुरक्षिततेची भावना निर्माण झाली पाहिजे, याकरता असं एन्काउंटर झालं पाहिजे. त्यांच्या विरोधात पुरावे आहेत, आम्हाला अशा प्रकारची शक्ती कायदा पाहिजे. कोर्टात निकाल लागले तर उत्तम आहेत, जर असे निकाल लागले तर अतिउत्तम आहे. आता विरोधी पक्ष सकाळी सकाळी उठून बोंबलत असतात तेव्हा हैदराबाद येथील पोलिसांचं कौतुक केलं म्हणजे त्यांना वेगळा न्याय आणि यांना वेगळा न्याय असं कसं असू शकतं? जर पोलिसांना लागलं तर पोलिसांना पक्षाच्या वकिलाची टीम देखील देऊ, असं शर्मिला ठाकरे यांनी सांगितलं. शर्मिला ठाकरे यांनी अक्षय शिंदे प्रकरणात जखमी पोलीस निलेश मोरे आणि संजय शिंदे यांची भेट घेतली आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळेला त्यांच्यासोबत मनसेचे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव, मनसे महिला शहर अध्यक्ष समीषा मार्कंडे, ठाणे शहर अध्यक्ष रवी मोरे आणि इतर पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.
पॉलिटिकल पक्षाची राज ठाकरेंची बायको म्हणून बोलत नाहीये. मी आज इथे महिला म्हणून बोलते. मला स्वतःला एक मुलगी आहे आणि मी तमाम महिलांच्या बाजूने बोलते की आमच्यामध्ये इतकी असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. आम्ही जे दररोज पेपरमध्ये वाचतो, इतके हिंस्त्र गुन्हे घडतायत, नुसते बलात्कार होत नाहीत, बलात्कार केल्यानंतर इतके वाईट पद्धतीने खून होतोय. त्याच्यामुळे मी ॲज अ महिलांची रिप्रेझेंटेटिव्ह बोलते. तुम्ही राजकारणी काय बोलतायत, समोरचे विरोधी पक्ष काय बोलतायत, कोर्ट काय बोलतंय, मला त्याच्याशी कोणाशीही पडलेली नाहीये. मी ॲज अ महिला बोलते की आज महिला म्हणून मला अभिमान वाटला आणि मी त्या पोलिसांचं कौतुक करते की आम्हाला सुरक्षिततेची भावना जर निर्माण व्हायची असेल तर असे एन्काउंटर झाले पाहिजे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. महाराष्ट्र राज्यानं मिळवले राष्ट्रीय पोषण उपक्रमात अव्वल स्थान. बदलापूर घटनेप्रकरणी खासदार नरेश म्हस्के यांनी केल्या भावना व्यक्त आणि वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट प्रकल्पाला लवकरच सुरुवात. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साई लेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.